हे नैमिष अरण्य तीर्थ कसं निर्माण झालं? म्हणजे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी एकत्रित आले आणि एकत्रित आल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्यांनी मनोमन विचार केला, घनघोर कलियुग सुरू झालेला आहे. या कलियुगामध्ये देवाची पूजा करण्यासाठी, देवाचा यज्ञ करण्यासाठी, भगवतीची आराधना करण्यासाठी, देवाचं चिंतन करण्यासाठी असं पवित्र स्थान असलं पाहिजे. कारण कलियुगामध्ये पवित्र स्थान कुठंच राहिलं नाही, तीर्थामध्ये तीर्थत्व राहिलं नाही. मग पवित्र स्थान कुठं निर्माण होईल, कुठं मिळेल ते पवित्र स्थान? म्हणून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी एकत्रित आले, ब्रह्मलोकामध्ये गेले, ब्रह्मदेवाला प्रणाम केला आणि ब्रह्मदेवाला विनंती केली, हे ब्रह्मदेव, हे सृष्टी निर्मात्या, आम्ही तुझी उपासना करतो. म्हणे प्रभू, आम्हाला कलियुगामध्ये यज्ञ करता यावा अशी पवित्र भूमी पाहिजे. ब्रह्मदेव म्हणाले, काळजी करू नका, मी तुम्हाला असं स्थान देतो ज्या स्थानामध्ये तुम्ही गेले तिथं कलियुग प्रवेश करू शकणार नाही. म्हणून आज डोळे बंद केले ब्रह्मदेवाने आणि चिंतन करू लागले भगवान श्रीहरीचं. आणि श्रीहरीचं चिंतन करत असताना त्या ठिकाणून हृदयातून एक चक्र निर्माण झालं आणि हे चक्र पृथ्वी तलावर फिरू लागलं. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी या ठिकाणी ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाने अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींना सांगितलं की तुम्ही एक काम करा म्हणे, हे चक्राच्या मागे मागे जा, हे चक्र जिथं लुप्त होईल ती जागा तुम्हाला त्या ठिकाणी पवित्र मानल्या जाईल. त्या चक्राच्या दिशेने ते पृथ्वी तलावर ते चक्र फिरू लागलं आणि फिरत असताना त्या ठिकाणी सर्व साधू संत ऋषी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी त्या चक्राच्या मागे जाऊ लागले. ते भारतवर्षामध्ये आले, सगळे ऋषी भारतवर्षामध्ये आले, उत्तर प्रदेश प्रांतामध्ये गेले आणि त्यानंतर लखनौ शेजारी नैमिष अरण्य नावाचं तीर्थ आहे, त्या ठिकाणी त्या जंगलामध्ये ते स्तब्ध झालं, तिथं पृथ्वीमध्ये विलीन झालं. त्या तीर्थाला नाव पडलं नैमिष अरण्य तीर्थ. जे चारीधाम यात्रेला गेले असतील त्यांनी पाहिलं असेल ते चक्री तीर्थ जिथं तयार झालं. आणि म्हणून त्या ठिकाणी स्नान केलं सगळ्या ऋषींनी आणि स्नान केल्यानंतर त्या ठिकाणी यज्ञ चालू झाला. पहा.